शेवटपर्यंत नक्की ऐका. कर्म हे काय असतं? एका राजाला चार राण्या होत्या. पहिली राणी इतकी सुंदर होती की तो तिला फक्त प्रेमाने बघत राहायचा. दुसरी राणी इतकी सुंदर होती की तिला तो सतत जवळ घेऊन बसायचा. तिसरी राणी इतकी सुंदर होती की तिला कायम बरोबर घेऊन फिरायचा. चौथ्या राणीकडे तो कधीच लक्ष द्यायचा नाही. राजा म्हातारा झाला. तो मरण्याच्या अवस्थेत असताना त्याने पहिल्या राणीला बोलावले आणि म्हणाला, मी तुला एवढं प्रेम दिले, तू माझ्याबरोबर येशील का? राणी म्हणाली, मी तुला येथेच सोडून देणार आहे. राजाला दुःख झाले. मग त्याने दुसऱ्या राणीला तोच प्रश्न विचारला. राणी म्हणाली, मी तुमच्याबरोबर स्मशानापर्यंत येईल, त्यापुढे नाही. राजाला अपार दुःख झाले. त्याने आशाने तिसऱ्या राणीला विचारले, तू तरी माझ्याबरोबर येशील का नाही? तिसरी राणी म्हणाली, मी तुम्ही गेल्याबरोबर दुसऱ्या कोणाबरोबर तरी जाणार आहे, तुमच्याजवळ राहणार नाही. आता मात्र राजाच्या दुःखाला पारावार राहिला नाही. तो विचार करू लागला, मी या राण्यावर माझे पूर्ण जीवन घालवले. त्या कधी माझ्या नव्हत्याच. माझे जीवन व्यर्थ घालवले. फुकट वेळ, पैसा, आयुष्य खर्च केले. तेवढ्यात राजाची चौथी राणी तेथे आली, जिच्याकडे राजाने कधीच लक्ष दिले नव्हते. अंगभर कपडेही नव्हते की तिच्या अंगावर मूठभर मांसही नव्हते की दागिने नव्हते. ती म्हणाली, तुम्ही जाल तिकडे येईल. नरकात असो किंवा स्वर्गात असो, कोणत्याही प्रकारचा जन्म असेल तरी मी तुम्हाला कधीच अंतर देणार नाही. हे माझं तुम्हास वचन आहे. राजा थक्क होऊन समोर पाहत राहिला. विचार करू लागला की जिला मी प्रेम तर सोडा, साधा प्रेमाचा शब्द दिला नाही किंवा बोललो नाही ना, पूर्ण आयुष्य तिची मी कधीच क्षणभर काळजी केली नाही, ती आज माझ्यासाठी सर्वस्व अर्पण करत आहे. राजाच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू वाहू लागले. त्याने मोठ्या समाधानाने आपला प्राण त्याग केला. कोण होता तो राजा? कोण होत्या त्या तीन राण्या? कोण होती ती चौथी राणी? इतके प्रेम देऊनही तिन्ही राण्यांनी राजाचा त्याग केला. त्या उलट चौथी राणी, जिच्याकडे राजाने कधीही लक्ष दिले नाही, पण तरीही एवढा त्याग का केला? तो राजा दुसरा तिसरा कोणीही नसून स्वतः आपणच आहोत. आपली पहिली राणी जे आपल्याला जागेवरच सोडते ते म्हणजे आपले शरीर, ज्याला आपण आयुष्यभर बघत राहतो. आपली दुसरी राणी स्मशानापर्यंत आपल्याला सोडवण्यास येते ते आपले मुलं, मित्र, थोडक्यात समाज. आपली तिसरी राणी जे आपल्याला सोडून दुसऱ्याकडे जाते म्हणजे धन, पैसे. आपल्या मृत्यूनंतर आपली संपत्ती लगेच दुसऱ्याची होते.
आता सर्वात दुर्लक्षित चौथी राणी म्हणजे पुण्यकर्म, जे आपण सद्भावनेने, निस्वार्थपणे आणि विना अहंकाराने केले, जिच्याकडे बघण्यास आपणास अजिबात वेळ नाही, तरी पण जन्मोजन्मी आपल्याबरोबर येतच असते. मंडळी, कशी वाटली ही कथा? ही कथा आवडली असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.